अरे माझ्या शेतकऱ्याला रात्री रात्री शेतामध्ये जावं लागतं, इथं मात्र फक्त यांना उद्योगपती असतील किंवा आमच्यातनं जे तिकडं गेलेले भाजपमध्ये गेलेले आहेत त्यांनाच फक्त रात्री शांत झोप लागायचा अधिकार आहे का? आमच्या शेतकऱ्याला देखील रात्री शांत झोपायचा अधिकार आहे. पण मात्र हे शेतकरी विरोधी सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आणि हे घालवण्याकरता आपल्याला इथं देखील नगर दक्षिण मतदारसंघातून निलेश लंके साहेबांच्या रूपाने इथून आपल्याला उमेदवार निवडून द्यायचा आहे. मित्रांनो, समोरचे उमेदवार समोरचे उमेदवार सांगत असतात, मी काही दोन तीन भाषणामध्ये त्यांचं ऐकलं की बाबा राहुरी तालुक्यामध्ये त्यांनी असं गृहीत धरलेलं दिसतं की राहुरी तालुक्यामध्ये आमचं होम ग्राउंड आहे आणि इथून मात्र लीड मिळेल, अशा भाषणा भाषणं मी काही त्यांच्या क्लिप त्या ठिकाणी ऐकल्या. अरे चार तारखेला तुम्हाला कळेल राहुरी तालुका काय चीज आहे. साहेबांसमोर या ठिकाणी खात्री देतो की राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस सगळं लीड तोडून मला जेवढं विधानसभेचं लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड राहुरी विधानसभा मतदारसंघ देणार आहे. काही कोणी माझ्याबद्दल काही आदेश बिदेश काही हाच आदेश मी ऐकत असतो, आदेशाला काय इथं बसलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी उद्यापासून झोकून देऊन काम करून त्या ठिकाणी प्रत्येक आपल्या वाडी वस्तीवरती फक्त तुतारी आणि तुतारीच वाजली पाहिजे याची काळजी घ्यायची. अरे या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मला वाटतं जी काय आता पाच वर्षापूर्वी पार पडली, त्या निवडणुकीमध्ये आत्ताचे आपले समोरचे उमेदवारांची भाषणं जरा ऐका, त्यांची भाषणं जरा आठवा. पाच वर्षापूर्वी आज जे आता आश्वासनं देत आहेत, काय तर म्हणे एक एक काम तर कुठलं झालं तर म्हणे उड्डाण पूल, उड्डाण पुलाच्या नावावर भांडवले. अरे अरे शहरामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जावा कित्येक उड्डाण पूल बनतात, पण या भाजपच्या सरकारला दहा वर्षामध्ये एक उड्डाण पूल बांधायला दहा पंधरा वर्ष तुम्हाला लागले, तुमचं अपयश आहे त्या ठिकाणी. आणि तेवढ्या एका भांडवलावरती तुम्ही फक्त मतं मागता आणि पुढची आश्वासनं तुम्ही तुमच्या पुढच्या आश्वासनावरती का मी विश्वास ठेवायचा? या राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी, या राहुरी तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी त्यांची पाच वर्षापूर्वीची कारखान्याच्या सभेतली भाषणं आठवा. सांगितलं होतं कुठल्या तरी बँकेचं म्हणे दीडशे कोटी का शंभर कोटी काहीतरी कर्ज आम्ही मंजूर केलेलं आहे आणि लगेच त्या ठिकाणी अरे कुठली बँक, आमचे सभासद वाट बघत राहिले, आता या बँकेचं कर्ज, कुठल्याही बँकेचं कर्ज आलं नाही, काही नाही. आमच्या सभासदांच्या मुलांना जे काय आयुर्वेदिक कॉलेज आहे कारखान्याचं, तिथं म्हणे गोरगरीब सभासदाच्या सामान्य मुलाला मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं देखील वक्तव्य होतं त्यांच्या त्या सभेमध्ये. पण मात्र इथं माझ्याकडे कित्येक त्यांच्याच पार्टीचे सभासद आहेत, त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत, आता मी नावं सांगत नाहीत, ते सांगणार आम्ही काम करणार बरोबर त्यांचं म्हणून. काम म्हणजे तसं काम करणार, काम दाखवणार. अरे सामान्य तुम्ही बघितलंच नाही, तुमच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला देखील तुम्ही काय करायचं ते त्या ठिकाणी नागवून घेतलेलं आहे. या राहुरी तालुक्यातल्या सामान्य सभासदाचं अपेक्षा भंग तुम्ही केलेला आहे. अरे दोन वर्ष मध्यंतरी जो कारखाना चालला, यांनी जे कारखान्यामध्ये तोडीवाल्यांना काय ऍडव्हान्स वगैरे द्यावे लागतात, कुठल्याही प्रकारचे पैसे भरले नव्हते. प्रसाद शुगर कारखान्याची यंत्रणा वापरून दोन वर्ष त्या ठिकाणी कारखाना चाललेला आहे. प्रसाद शुगर कारखान्याची अतिरिक्त यंत्रणा झाली, ती तिकडे पाठवली. अजूनही सांगावा चेअरमन साहेबांनी त्यावेळेस, पण काय चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या हातामध्ये काही नव्हतं, सगळं तज्ज्ञ संचालकच बघायचे. त्यांना जरा आठवण करून देतो, एका ह्याच्यात माझ्यावर बोलले होते काहीतरी, पण मात्र प्रसाद शुगरच्या यंत्रणेमुळे दोन वर्ष चालला आणि मागच्या वर्षी मात्र बंदच आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये कित्येक विषय या तालुक्यातल्या सभासदांनी खरं लक्षात घ्यावेत. या तालुक्याचं खरं लचके तोडण्याचं काम तुम्ही केलेलं, लचके तोडण्याचं कित्येक वर्ष या तालुक्यातल्या लोकांना आपापसात झुंजवलं, नंतर तुम्ही स्वतः येऊन लढले. अक्षरशः मी परवा सहज तिकडे गेलो होतो, आपलं म्हटलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं, जरा बघावं जाऊन काय तिथं, जरा इतकी सुन्न अवस्था आहे. या या तालुक्यातल्या लोकांनी जेव्हा सत्ता होती तेव्हा काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, खूप कष्टातनं काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज. तुमची सत्ता आल्यावर मात्र ते बंद पडलं. का तुम्हाला तुमचे कॉलेजेस चालवायचे होते? अक्षरशः चर्चा आम्ही अशी ऐकतोय की खूप सारं स्क्रॅप, तिथलं स्क्रॅप विक्री झाली. याची चौकशी महाविकास आघाडीचं सरकार किंवा आता केंद्रातलं सरकार आपलं आल्यावरती निश्चितपणे याची चौकशी आम्ही लावणार. किती स्क्रॅप होतं, केवढ्याला गेलं, किती जमिनी होत्या, केवढ्याला गेल्या, मिल होती ती स्क्रॅपमध्ये काढली, केवढ्याला गेली, मुरुम काहीतरी उचलला त्याचा कोट्यवधीचा दंड पडला, या सगळ्या गोष्टीची चौकशी होईल. अरे ज्या विश्वासानं ज्या विश्वासानं या राहुरी तालुक्यातल्या सभासदांनी तुम्हाला इथं काम करण्याची संधी दिली, त्या विश्वासाला तर तडे दिलेच तुम्ही, पण या तालुक्याचं लचके तोडण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून या तालुक्यातला सुज्ञ मतदार यावेळेस तुम्हाला लोकसभेला दाखवून देणार आहे की काय नेमकं राहुरी तालुका काय. एका सभेत ते बोलले म्हणजे आम्हाला राहुरी तालुका कळायला पन्नास वर्ष लागला. अरे नाही अजून कळाला तुम्हाला, चार तारखेला कळेल.
हा स्वाभिमानी तालुका आहे. गेले दहा वर्ष आपण परकीय आक्रमण या तालुक्यामध्ये होता, आपण एकोणावीसला परतावून लावलं आणि येत्या तेरा तारखेला देखील मला खात्री आहे या तालुक्याचा स्वाभिमान, हा तालुका काय कोणाची जहागिरी नाहीये, कुणी ग्रहित धरून नाही. तेरा तारखेला मतदार निश्चितपणे या तालुक्याचा स्वाभिमान मतपेटीतून दाखवून देणार आहेत. मित्रांनो, खरं विशेषतः नगर शहरामधल्या लोकांनी मागच्या पंचवार्षिकला यांना निवडून देताना या नगर शहरातली काहीतरी गुंडगिरीला आपला कोणीतरी खंबीर कोणीतरी साथी मिळेल, खंबीर कोणीतरी काहीतरी नेतृत्व करणारा मिळेल म्हणून पाच वर्षापूर्वी तुम्हाला शहरातली नगर तालुक्यातली गुंडगिरी त्या ठिकाणी संपवण्याकरता मतदान केलं. पण काय चित्र आहे? अरे तुम्हीच त्यांच्या पायाशी लोटांगण घालायला लागलात, तुम्हीच त्यांचे त्या ठिकाणी पाय धरायला लागलात स्टेजवरती नको नको त्या लोकांचे. आणि कालच्या त्यांच्या अर्ज भरण्याच्या मिरवणुकीमध्ये ज्या लोकांवरती नाही नाही ते आरोप आहेत, ज्या लोकांवरती गुन्हे सिद्धही काही लोकांवरती झालेले आहेत, काही तडीपार आहेत, अशा लोकांचे फोटो घेऊन जर तुमचे अर्ज त्या ठिकाणी भरणार असाल तर भविष्यामध्ये मतदार तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार आहेत? अरे ज्यांच्या विरुद्ध लढायला म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी ताकद दिली होती, आज तुम्ही त्यांचेच जर का मांडलिकत्व पत्करणार असाल तर नेमकं काय तुमच्याकडनं, काय तुमच्या शिक्षणाचा आणि काय तुमच्या संपत्तीचा आणि काय तुमच्या मोठेपणाचा उपयोग आहे? आणि म्हणून या ठिकाणी माझं आपल्याला आव्हान आहे, आज देशातल्या शेतकऱ्याची सगळी परिस्थिती बघता आणि विरोधी लोकशाही कुठेतरी टिकवायची असेल, आपला उमेदवार त्या ठिकाणी मला वाटतं एक पाच मिनिटामध्ये, किती वेळ, पाच मिनिटामध्ये या ठिकाणी पोहोचतायत. अत्यंत संवेदनशील आपल्या सर्वांच्या सर्वसामान्यातला माणूस, दोन उमेदवाराची आपण तुलना करावी. ते जे मगाशी बोलले साहेबांनी त्याच्यावरती स्पष्टीकरण दिले, कुठल्या भाषेत, इंग्लिश भाषेत तिकडे काय लोकसभेमध्ये असतं विषय. पण आपल्या लोकप्रतिनिधीने, लोकप्रतिनिधीचं काम काय? तुमच्या आमच्यामध्ये सर्वसामान्यामध्ये जाणं, सर्वसामान्यांचे अडीअडचणी प्रश्न तुमच्या आमच्यात जर लोकप्रतिनिधी गेलाच नाही तर त्याला काय तुमच्या भावना कळणार? आणि म्हणून खासदार असेल, आमदार असेल, हा तुमच्यामध्ये जाणारा, तुमच्या भावना जाणणारा, तुमचं दुःख जाणणारा, तुमची वेदना ही आपली स्वतःची वेदना आहे अशा भावनेनं काम करणारा, आणि ह्या सगळ्या भावना लक्षात घेऊन त्यानंतर तिथं लोकसभेमध्ये मांडणारा खासदार त्या ठिकाणी पाहिजे. पण ते इंग्लिशमध्ये मांडू, मराठीमध्ये मांडू, काय त्याला काही हे नाही, तो कुठल्या भावनेनं मांडतोय, कुठल्या तळमळीनं मांडतोय ते महत्वाचं आहे. पण जर इथं जर मात्र तुमचे खासदार जर तुमच्यामध्ये येतच नसतील, अरे आम्ही आता प्रचारामध्ये कित्येक गावामध्ये गेलो, कित्येक गावामध्ये लोक सांगायचे आमच्याकडे आलेच नाहीत, आले कित्येक गावात. म्हटलं हे नेमके होते कुठं पाच वर्ष? कित्येक गावामध्ये सांगायचे आमच्याकडे आले साधे, कुणाच्या दुःखात नाही आले, कुठं नाही आले, काहीच नाही आले. तुम्ही जर जनतेमध्येच नसाल तर तुमच्या त्या इंग्लिशमध्ये बोलणाऱ्या भाषणाचा आम्हाला उपयोगच काय? तुम्हाला जर आमचे प्रश्नच माहीत नसतील, तुम्ही जर आमच्यामध्ये नसालच, तुम्ही जर आमच्या वेदना जाणून घ्यायला आमच्यामध्ये येणारच नसाल, फक्त तुम्ही जे काही लाडकी बाळं पाळले त्यांना कडेवर घेऊन फिरता, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला वाटलं की त्यांना त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बाळाला गोंजारलं म्हणजे लगेच सगळं काय होतं असं नाही. बाळ इतकं गोंजारून गोंजारून लाडावलं एवढं, आता काय बाळाची हौस होईल सहा महिन्यांनी. जठार साहेब, तुमची मी भेट घालून देतो साहेबांची झालं. आणि म्हणून ज्यांना तुमच्या भावना जाणून घेता आल्या नाहीत पाच वर्षामध्ये, जे तुमच्या अडीअडचणी जाणून घ्यायला कधी आले नाहीत, जे फक्त काही ठराविक लाडक्या बाळांना हाताशी धरून जर तुमच्या भावना समजतील आणि तरच तुम्ही तुमची मतं मिळतील अशी जर काय त्यांची भावना असेल तर हा गैरसमज तुम्ही दूर करण्याचं काम तुमचं की एक उमेदवार आपला असा आहे जो सर्वसामान्यामध्ये रात्रंदिवस असतो, जो रात्रंदिवस तुमच्या अडीअडचणी समजून घेतो, तुमच्या हाकेला उत्तर देण्याकरता कधी तत्पर असतो. हा उमेदवार तुमच्या भावना निश्चितपणे त्याला तुमची दुःख काय, तुमचे वेदना काय, तुमचा प्रश्न काय हे जाणून घेऊन तो कुठल्या का भाषेत बोलेना आम्हाला काय देणं घेणं नाही, पण आमचा भावना तिथं मांडणारा खासदार निलेश लंकेंच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे.